नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे साताऱ्याच्या डोंगरात घडलेली एक करणी कथा. ही गोष्ट मला सांगितली आहे साताऱ्याच्या जवळच्या एका छोट्याशा गावातील शेतकरी गणपतराव जगताप यांनी. आमचं गाव साताऱ्याच्या डोंगररांगांच्या पायथ्याशी आहे. गावाच्या वरच्या बाजूला एक डोंगर आहे जिथे फार थोडे लोक जातात. तिथे एक जुनी महालासारखी वाड्याची जागा आहे. गावातल्या म्हाताऱ्या लोकांचं म्हणणं होतं की इथे अनेक वर्षापूर्वी करणी करणारे लोक राहायचे. ते लोक रात्रभर काळी विद्या करायचे, माणसांचे बळी द्यायचे. एकदा असंच रात्री मला जनावर हरवल्यामुळे डोंगराच्या बाजूला शोधायला जावं लागलं. रात्र होती, वारा जोरात सुटला होता. वर चढताना वाटेत मला काळ्या मातीचा वास आला. अचानक लक्षात आलं की समोर कुणीतरी लाल कपड्यात उभा आहे. मी घाबरून थांबलो. जवळ गेल्यावर दिसलं की तो माणूस जमिनीवर काही रेषा काढतोय, मंत्र म्हणतोय. त्याच्या आजूबाजूला पांढऱ्या रंगाचे कोंबडे आणि लहान बोकड बांधून ठेवलेले होते. मी पाठीमागे सरकलो, पण तेवढ्यात त्यांनी डोळे वर केले. डोळ्यांतून इतका राग आणि जळजळ दिसत होती की अंगाचं रक्त गोठलं. तो म्हणाला, इकडं कशाला आलास? ही जागा तुझ्यासाठी नाही. आजच्या रात्री तुला हे पाहायचं नव्हतं. मी पळायला लागलो, पण मागून त्याच्या आवाजात काहीतरी मंत्रोच्चार सुरू झाले आणि अचानक मला वाटलं की माझ्या पायाखालील जमीनच ओढून घेत होती. जणू काही अदृश्य हातांनी मला खाली दाबलं जातंय. तेवढ्यात दूरवरून माझा मित्र रामू आला. त्यांनी मला खांद्याला धरून ओढलं आणि मोठ्याने हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. जमिनीची ओढ हळूहळू थांबली, पण मागे वळून पाहिलं तर तो लाल कपड्यातला माणूस आणि ती प्राण्यांची मंडळी अचानक गायब झाली होती.
गावात परतल्यावर मी हे सगळं सांगितलं तर गावकरी म्हणाले, तो डोंगर आजही करणी करणाऱ्यांच्या आत्म्यांनी पछाडलेला आहे. कुणीही रात्री तिथे जात नाही. त्या रात्रीनंतर माझं मन सतत डोंगरांवर पाहिलेल्या गोष्टींमध्ये अडकलं होतं. गावकऱ्यांनी मला वारंवार सांगितलं, उगाच परत जाऊ नकोस, ती जागा अपवित्र आहे. पण माझ्या मनात प्रश्न होतेच. तो लाल कपड्यातला माणूस कोण होता? ते बोकड कोंबडे कुठे गेले? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला जमिनीखाली ओढणारा तो अज्ञात शक्तीचा खेळ नक्की काय होता? 2 आठवड्यांनी धैर्य एकवटलं आणि मी पुन्हा डोंगरावर जाण्याचा निर्णय घेतला. यावेळी माझ्यासोबत माझा मित्र रामू आणि त्याचा चुलत भाऊ माधव होते. आम्ही तिघांनी रात्री 11 वाजता मशाली घेऊन वर चढायला सुरुवात केली. वर पोचल्यावर तिथे नेहमीसारखं भयानक शांत वातावरण होतं. वाऱ्याचा आवाजही वेगळाच भासत होता. आम्ही तिथे मागच्या वेळी त्या माणसाला पाहिलं तिथे गेलो, पण यावेळी तिथे कुणी नव्हतं. जमिनीवर मात्र अजूनही काही गूढ आकृती कोरलेल्या होत्या. चिखलात, राखेत आणि प्राण्यांच्या रक्ताच्या डागांनी ओथंबलेल्या. माधव पुढे गेला आणि अचानक ओरडला, "ए गणपतराव, इकडे बघ." तो एका मोठ्या दगडी खड्ड्याकडे बोट दाखवत होता. त्या खड्ड्यात जळालेल्या वस्तू होत्या. काळ्या बाहुल्या, केसांचे गठ्ठे, लाल दोरे आणि एक लहान मुलाचं तुटकं हाड. ते पाहून आमच्या अंगावर काटा आला. रामू घाबरून मागे वळाला आणि म्हणाला, "चल परत जाऊया, इथे माणसांचे बळी दिले जातात." मी त्याला थांबवलं, पण तेवढ्यात आमच्या कानावर एकदम जोरात मंत्रोच्चार ऐकू आला. तो आवाज डोंगराच्या वरच्या गुहेतून येत होता. मशाली घेऊन आम्ही हळूहळू त्या गुहेकडे गेलो. गुहेच्या तोंडाशी पोहोचलो आणि आत डोकावलं. ते काय होतं माहिती? आत 6-7 काळ्या सावल्या उभ्या होत्या. त्या सगळ्या लाल कपड्यात, हातात काळे भांडे घेऊन एकसारखं मंत्र म्हणत होत्या. त्यांच्यासमोर एक लहान मुलीला दोरखंडाने बांधून बसवलं होतं. ती मुलगी सतत रडत होती, "आई, मला वाचवा."
आम्ही तिघेही हादरलो. रामूच्या हातातून मशाल खाली पडली. त्या आवाजाने सगळ्या सावल्या वळल्या आणि आमच्याकडे एकदम लाल डोळ्यांनी पाहू लागल्या. त्या सावल्या आमच्याकडे पाहताच जणू गुहा थरारली. त्यांचे डोळे लाल ठिणग्यांसारखे पेटलेले होते. क्षणभरात सगळ्यांनी एकत्रितपणे मंत्रोच्चार जोरात सुरू केले. त्या आवाजाने आमच्या अंगावर काटा आला. रामू घाबरून मागे पळू लागला, पण त्याच्या पायाला काहीतरी अडकले आणि तो जोरात कोसळला. माधव त्याला उचलायला गेला, तेवढ्यात एका सावलीने हात पुढे केला आणि रामू हवेत उचलला गेला. त्याचा गळा दाबायला लागल्यासारखा त्याचा चेहरा निळा पडला. मी धडपडत मशाल उचलली आणि जोरात त्या सावलीकडे फेकली. जणू आग लागल्यासारखा आवाज झाला आणि ती सावली किंचाळून मागे सरकली. रामू खाली आपटला. श्वास घेत घेत तो कसाबसा उठला. तेवढ्यात गुहेतल्या एका कोपऱ्यात एक जुना आवाज आला, थांबा, त्यांना सोडा. तो आवाज ऐकून आम्ही थक्क झालो. तो एक म्हातारा साधूसारखा दिसणारा माणूस होता. डोक्यावर जटा, शरीरावर फाटकी वस्त्रे, पण डोळ्यात विलक्षण तेज. तो पुढे आला आणि म्हणाला, तुम्ही इथे आलात ते तुमचं धैर्य, पण या जागेत उभं राहणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे. ही करणी इथे शेकडो वर्षापासून सुरू आहे. आज जी मुलगी बळीला बसली आहे तिला मीच तुमच्यासमोर आणलं आहे, कारण मला हवे होते की गावकरी या सत्याला सामोरे जावेत. आम्ही थक्क होऊन त्यांचं ऐकत होतो. तो पुढे म्हणाला, या डोंगरावर काही शक्ती अजूनही अपूर्ण आहेत. त्यांना रक्त आणि प्राण हवे आहेत. जो कोणी त्यांचं काम करतो त्याला अमानवी शक्ती मिळतात, पण किंमत मात्र गावातील निरपराध लोकांच्या जीवाची चुकवावी लागते. तेवढ्यात त्या लाल कपड्यांतल्या सावल्या जोरात ओरडल्या. त्यांनी हात वर केले आणि हवेत काळे ढग फिरायला लागले. गुहेच्या आत काळं धुकं पसरलं. मुलगी जोरात रडायला लागली.
मी, रामू आणि माधव एकमेकांकडे पाहिलं. आता इथून पळून जाणं अशक्य होतं. साधूने हात उचलला आणि म्हणाला, तुम्हाला इथून बाहेर पडायचं असेल तर माझ्या मागे या. पण लक्षात ठेवा, तुम्ही जे पाहिलंय ते गावात सांगायचं असेल तर प्राण धोक्यात घालूनच सांगावं लागेल. आम्ही थरथरत त्याच्या मागे निघालो. गुहेच्या आत अजून खोल जात होतो आणि मागून त्या सावल्यांचे मंत्र अधिक भयानक होत होते. तो म्हातारा साधू आम्हाला गुहेच्या आत घेऊन जात होता. गुहा इतकी लांब होती की जणू किल्ल्याखालील बोगद्यातून चाललोय असं वाटत होतं. आत हवा दाट, गंधकासारखी आणि उष्ण वाटत होती. थोडं पुढे गेल्यावर भिंतीवर विचित्र चिन्हे दिसू लागली. लाल रंगात काही ठिकाणी रक्तासारखी ओलसर. साधू म्हणाला, ही आहेत करणीची चिन्हे. या गुहेत जेवढं पाऊल पुढे पडतं तेवढं काळं अंधार तुमच्यात शिरतं. पण आज तुम्ही आलेत म्हणजे नियतीनेच तुम्हाला इथे आणलं आहे. आम्ही काही समजून घ्यायच्या आधीच साधू एका मोठ्या कक्षात थांबला. तो कक्ष पाहून आमचा श्वास अडकला. तिथे एक मोठा दगडी वेदीसारखा चौथरा होता. त्यावर असंख्य काळे दोरे, तुटलेल्या मूर्ती, बाहुल्या, बोकडांच्या कवट्या आणि मानवी हाडं विखुरलेली होती. मध्यभागी एक काळं भांडं होतं, जणू ते रक्ताने भरलेलं. साधू म्हणाला, इथंच होतं सगळं. रक्ताच्या प्रत्येक थेंबात त्यांची शक्ती जागी होते. ज्यांना तुम्ही सावल्या म्हणताय ते खरे तर इथे बळी गेलेल्या लोकांचे आत्मे आहेत. करणी करणाऱ्यांनी त्यांना कैद करून ठेवलेले आहे. त्यांना मोक्ष मिळत नाही म्हणून ते असंच फिरत राहतात. हे ऐकून आमच्या अंगावर काटा आला. माधव घाबरून म्हणाला, मग आपण त्यांच्यात अडकलोय तर? साधू उत्तरला, त्याच्यासाठीच मी तुम्हाला इथे आणलं आहे. ही मुलगी जर त्यांचं बळी ठरली तर पुन्हा एक आत्मा इथे कैद होईल. पण जर तुम्ही धैर्य दाखवलं तर आपण ही करणी मोडू शकतो. रामू थरथरत विचारलं, कसं मोडायचं? साधूच्या डोळ्यात ज्वाळा पेटल्या. तो म्हणाला, त्यांच्या मंत्रांच्या विरुद्ध मंत्रांनी. पण त्यासाठी एकाच गोष्टीची गरज आहे, जीवाची आहुती.
त्यांच्यातल्या एकाला स्वतःचा जीव द्यावा लागेल. हे ऐकताच आमच्या छातीचे ठोके चुकले. गुहेबाहेर सावल्यांचा आवाज आता प्रचंड झाला होता. त्यांच्या पावलांचे ठोके जणू कक्षाकडे येत होते. साधूंनी आम्हाला वेदीसमोर उभं केलं आणि म्हणाला, निर्णय घ्या, वेळ फार थोडी आहे, नाहीतर तुम्ही सगळेच त्यांचे कैदी व्हाल. साधूचे शब्द ऐकून आम्ही तिघेही थक्क झालो. जीवाची आहुती हा शब्द अंगात काटा आणणारा होता. रामू घाबरून मागे सरकला. नाही, मी नाही करू शकत. माझं घर आहे, बायको, मुलं आहेत. मी मरणार नाही. माधवच्या डोळ्यात अश्रू आले. तो कुजबुजला, आपण इथे आलोच नसतो तर बरं झालं असतं. माझ्या मनात मात्र एकच विचार सुरू होता, जर आपण काही केलं नाही तर ती लहान मुलगी बळी ठरणार आणि आपण सगळे इथेच कैद होणार. मी साधूकडे पाहिलं आणि म्हणालो, जर आहुती द्यावीच लागणार असेल तर मी तयार आहे. रामू आणि माधव घाबरून ओरडले, नको गणपतराव, तुला असं करायची गरज नाही. पण तेवढ्यात गुहेच्या तोंडाशी सावल्यांचा प्रचंड आवाज दुमदुमला. सहा लाल डोळे पेटून आमच्याकडे बघत होते. त्यांच्या हातात मशालीसारख्या काळ्या ज्योती होत्या. त्या ज्योती हवेत फिरत होत्या आणि गुहा अधिक काळोखी होत चालली. साधूंनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. तो म्हणाला, तुझं धैर्य या काळ्या शक्तींवर मात करू शकतं. तू जर ठाम राहिलास तर तुझा जीव जाईल, पण या डोंगराची करणी संपेल. मी थरथरत पुढे गेलो. वेदीसमोर उभा राहिलो. साधूंनी डोळे मिटले आणि मंत्रोच्चार सुरू केला. त्याचा आवाज घुमायला लागला. सावल्या जोरात किंचाळल्या आणि आमच्याकडे झेपावल्या. रामू आणि माधव माझ्या मागे उभे राहून घाबरून ओरडत होते. अचानक वेदीवरील काळ्या भांड्यांतून धूर निघाला. तो धूर माझ्याभोवती गुंडाळला गेला. जणू माझं शरीर जळत होतं. श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. साधू ओरडला, तग धर, अजून थोडं सहन कर. त्यांच्या कैद झालेल्या आत्म्यांना मुक्त करायचं आहे. मी वेदनेने डोळे मिटले आणि त्या क्षणी माझ्या कानावर लहान मुलीचा रडण्याचा आवाज आला, काका, मला वाचवा. माझं हृदय भरून आलं. मी जोरात ओरडलो, हे जे काही आहे ते थांबू द्या. माझा जीव घ्या, पण या निरपराधांना सोडा. त्या क्षणी कक्षात प्रचंड स्फोटासारखा आवाज झाला. गुहेतलं काळं धुकं उडून गेलं. सावल्या किंचाळल्या आणि जणू वाऱ्यात विरघळल्या. वेदी हलू लागली. भिंतीवरचं रक्तासारखं रंगलेलं चिन्ह पुसलं गेलं. गुहेत अचानक प्रकाश पसरला आणि मी जमिनीवर कोसळलो. मी जमिनीवर कोसळलो तेव्हा मला वाटलं आता सगळं संपलं. श्वास घ्यायलाही त्रास होत होता. डोळ्यांसमोर अंधार दिसत होता. पण तेवढ्यात लांबून लहान मुलीचा आवाज ऐकू आला, काका, उठा, तुम्ही मला वाचवलंय. हळूहळू डोळे उघडले. आश्चर्य म्हणजे मी अजून जिवंत होतो. रामू आणि माधव माझ्याभोवती उभे होते. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. त्या मुलीला त्यांनी सोडवलं होतं. गुहेत आता कुठलीही सावली नव्हती. साधू मात्र गायब झाला होता. फक्त त्याचा आवाज गुहेत घुमला, तुझं धैर्य त्या काळ्या शक्तींवर मात झालं. करणीची साखळी तुटली. या डोंगरावर पुन्हा कोणी करणी करू शकणार नाही. हे शब्द ऐकून आमच्या अंगावर रोमांच उभे राहिले. आम्ही त्या मुलीला घेऊन गावात परतलो. गावकऱ्यांनी तिला पाहताच आनंदाश्रू गाळले, कारण ती मुलगी गावातील हरवलेलीच होती. गावकऱ्यांनी गणपतरावांना नायक ठरवलं. पण गणपतराव शेवटी एवढंच म्हणाले, मी नायक नाही, नायक तो साधू होता. तो कोण होता, कुठून आला, कुठे गेला हे आजवर कुणालाच कळलं नाही. पण एक गोष्ट खरी आहे, साताऱ्याच्या त्या डोंगरांवर आजही रात्री गेलात तर कधीकधी तुम्हाला त्याचा आवाज ऐकू येतो. मित्रांनो, ही होती साताऱ्याच्या डोंगरात घडलेली करणी कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. अशाच थरारक आणि अंगावर काटा आणणाऱ्या भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन भयानक कथेसोबत.